भारत आणि पोर्तुगाल दरम्यानच्या संबंधांना पन्नास वर्ष पूर्ण. दोन्ही देशांनी विविध मुद्द्यांवर परस्पर सहकार्याचं आश्वासन दिल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. अस्थिर जागतिक परिस्थितीत भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताला कायम सदस्यत्व मिळण्यास पोर्तुगालच्या राष्ट्राध्यक्षांनी दिलं समर्थन. अमेरिकेच्या आयात शुल्क धोरणाचे जगभा जगभरासह आशियाई शेअर बाजारावर तीव्र पडसाद. मुंबई शेअर बाजार आणि निफ्टीत मोठी पडझड. एकोणीस लाख कोटी रुपये मूल्यांचे समभाग गडगडले. भारताच्या सीमा मजबूत करण्याच्या दृष्टीने येत्या चार पाच वर्षात आधुनिकी तंत्रज्ञानाचा वापर करणार, गृहमंत्री अमित शहा यांची जम्मू काश्मीर दौऱ्यात माहिती. नंदुरबार जिल्ह्यातल्या प्रत्येक गावाला दारिद्र्यमुक्त करणार, शेतीसंबंधित विविध संस्थांच्या उद्घाटनप्रसंगी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी व्यक्त केला निश्चय. सायबर गुन्ह्यांना रोखण्यासाठी प्रयोगशाळांचं जाळं आणि तंत्रकुशल मनुष्यबळ निर्मितीवर भर दिला जाईल, सायबर प्रयोगशाळांच्या उद्घाटनप्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. वक्फ सुधारणा कायद्याला आव्हान देणाऱ्या सर्व याचिकांवर तातडीने सुनावणी घेण्यास सर्वोच्च न्यायालयाचा होकार. पेट्रोल आणि डिझेलवरच्या अबकारी शुल्कात लिटरमागे दोन रुपयांची वाढ, ग्राहकांना भुर्दंड नाही. गॅस सिलेंडर पन्नास रुपयांनी महागला. पुण्याच्या दीनानाथ रुग्णालयाशी संबंधित गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांचा राजीनामा. आणि येत्या तीन चार दिवसात महाराष्ट्रासह देशाच्या विविध भागात कमाल तापमानात दोन ते चार अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता. देशातील अनेक भागांसाठी तीव्र उष्णते.